नमस्कार, आपण पाहत आहात सतर्क हिंदुस्तान न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काक्रंबा जिल्हा परिषद शाळेत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती साजरी. शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज काक्रंबा शिवसैनिकांच्या वतीने जिल्हा परिषद शाळेत साजरी करण्यात आली. शिवसेनेच्या ब्रीदवाक्याप्रमाणे 80% समाजकारण आणि 20% राजकारण या बाळासाहेबांच्या वाक्यानुसार दरवर्षीप्रमाणे जयंती साजरी केली गेली. शिवसेना युवा नेते चेतनभाऊ बंडगर यांच्या संकल्पनेतून जिल्हा परिषद शाळेत बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्ताने बाळासाहेब ठाकरे जीवनशैलीवर वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळेस शाळेतील विद्यार्थ्यांनी बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दल अतिशय सुंदर सुरेख भाषण केले. यावेळी स्पर्धेत 3 क्रमांक काढण्यात आले आणि यावेळी व त्यांना शालेय साहित्याचं बक्षीस देण्यात आलं. यावेळी प्रथम क्रमांक मिसबा फरीद शेख, द्वितीय क्रमांक आनंदी दयानंद वाघमारे, तृतीय क्रमांक मंगेश रणजित कोरे, उत्तेजनार्थ बक्षीस श्लोक चंद्रोदन कोरे या विद्यार्थ्यांनी पटकावलं आहे. तसेच इतर विद्यार्थ्यांनी सुद्धा अतिशय सुरेख पद्धतीने भाषण केलं. तसेच सर्व विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलं आणि यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष किशोर सोनवणे, उपाध्यक्ष सुजित कोरे, शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख चेतन बंडगर, कालिदास सुरवसे, दीपक भिसे, दयानंद वाघमारे, श्याम सुरवसे, कार्तिक वाघमारे, बालाजी गोडसे, वासुदेव भालेराव, शिवराज बचाटे, नामदेव झाडे, सतीश माने, पत्रकार राम थोरात, अहमद अन्सारी, सर्व शिक्षक कर्मचारी वृंद आणि शालेय शिक्षण समिती सर्व सदस्य आणि शिवसैनिक उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा सतर्क हिंदुस्तान न्यूज. लाईक करा, कमेंट करा, आपली मतं कमेंटद्वारे नक्की कळवा.
चौथी मध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा काक्रंबा. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग व माझ्या सर्व बालमित्रांनो, आज मी तुम्हाला बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त दोन शब्द सांगणार आहे, तरी तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. बाळासाहेब ठाकरे यांचा जन्म 23 जानेवारी 1926 रोजी पुणे या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव प्रबोधनकर ठाकरे व आईचे नाव रमाबाई ठाकरे हे होते. त्यांचे वडील केशव सीताराम ठाकरे उर्फ प्रबोधनकर ठाकरे हे एक पत्रकार व समाजसुधारक होते. कारकिर्दीच्या सुरुवातीला बाळासाहेबांनी फ्री प्रेस जर्नलमध्ये व्यंगचित्रकार म्हणून काम केले. पुढे 1960 साली त्यांनी महाराष्ट्राच्या उद्धारासाठी मार्मिल हे स्वतःचे साप्ताहिक सुरू केले. 19 जून 1966 रोजी त्यांनी शिवसेनेची स्थापना केली. 80% समाजकारण व 20% राजकारण हे त्यांच्या पक्षाची घोषणा होती. महाराष्ट्रात अनेक उद्योग असूनही मराठी माणूस बेरोजगार व गरीब आहे म्हणून त्यांनी महाराष्ट्राच्या लक्षात आणून दिले. त्या दिशेने त्यांनी काम केले व मराठी माणसांना रोजगार उपलब्ध करून दिले. असंख्य गरजवंतांना त्यांनी मदत केली व त्यांचे वक्तृत्व आक्रमक आणि प्रभावी होते. मनात येईल ते स्पष्ट बोलून मोकळे व्हायचे, पण त्यांच्या भाषणाला प्रचंड गर्दी जमत असत. बाळासाहेबांनी गर्दी हे एक समीकरण बनले होते. त्यांच्या रोखठोक भाषाशैलीमुळे ते विरोधकांना पळताभुई करत. 2012मध्ये त्यांची प्रकृती बिघडू लागली व 17 नोव्हेंबर 2012 रोजी मुंबईतील मातोश्री या निवासस्थानी त्यांचे निधन झाले. त्यांच्या निवासाजवळ लोक जमू लागले. काही तासातच वेगाने धावणारी मुंबई शांत झाली. शिवाजी पार्क येथे राजकीय सन्मानाने त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचे एकमेव हिंदुत्व सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आज आम्ही काक्रंबा जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये साजरी केली आहे. जयंती दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एक सामाजिक उपक्रमाने साजरी करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनशैलीवर वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन केले होतं. यावेळेस जिल्हा परिषद शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय सुरेख व रोखठोकपणे सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जीवनावरील जीवनपटच एक वाचून दाखवलेलं होतं. खरंच एक वाखणण्याजोगं विद्यार्थ्यांनी भाषण केलेलं आहे आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण या बाळासाहेबांनी दिलेल्या आम्हाला विचारांच्या ध्येयापुढे आम्ही चालत आहोत व इथून पुढेही आम्ही याच पद्धतीने जयंती मोठ्या उत्साहात व मोठ्या सामाजिक कार्यानेच साजरी करू, एवढेच मी यावेळी बोलतो दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.